या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बालिंगा सबस्टेशनकडील उच्चदाब वाहिनीचे काम पूर्ण होईपर्यंत वीज पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे कोल्हापूर शहराच्या काही भागातील पाणीपुरवठा सोमवारी बंद राहणार आहे. मंगळवारी देखील अपुऱ्या व कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी महापालिकेच्या वतीने टँकरद्वारे पाणी वाटपाचे नियोजन केले आहे. नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत परीक्षण कंपनीकडून सोमवारी बालिंगा सबस्टेशनकडील उच्चदाब वाहिनीचे काम पूर्ण होईपर्यंत वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे. ज्यामुळे बालिंगा नागदेववाडी जलोपसा केंद्राकडील वीज पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे ए व बी वॉर्डना संलग्न उपनगरे, ग्रामीण भाग व शहरांतर्गत येणाऱ्या भागात पाणी पुरवठा होणार नाही. लक्षतीर्थ वसाहत, संपूर्ण फुलेवाडी रिंग रोड परिसर, साने गुरुजी वसाहत, क्रशर चौक परिसर, आपटेनगर टाकी, राजोपाध्यनगर, कनेरकर नगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, तुळजाभवानी कॉलनी, देवकर पानन परिसर, टेंबे रोड, शिवाजी पेठ, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, मंगळवार पेठ, संपूर्ण सी व डी वॉर्डमधील दुधाळी परिसर, गंगावेश, उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, ब्रह्मपुरी, बुधवार पेठ, सिद्धार्थनगर, पापाची तिकटी, लक्ष्मीपुरी, शनिवार पेठ, सोमवार पेठ, ट्रेझरी ऑफिस, बिंदू चौक, कॉमर्स कॉलेज, आझाद चौक, उमा टॉकीज, आंबाबाई मंदिर, गुजरी परिसर, मिरजकर तिकटी, देवल क्लब, ई वॉर्डमधील खानविलकर पेट्रोल पंप, शाहूपुरी परिसर, कुंभार गल्ली, बागल चौक आदी परिसराचा समावेश आहे.